सर्वांना नमस्कार. चांद मातला या स्टोरीचे 3 एपिसोड यापूर्वीच अपलोड केलेले आहेत. कृपया ते सगळे एपिसोड ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्यावी. आणि हे story जसजशी पुढे सरकेल तसतशी खूपच इंटरेस्टिंग आहे, त्यामुळे शेवटपर्यंत या स्टोरीचा आस्वाद घ्या. रात्री चंद्राला अंथरुणातच जबरदस्ती चुंबन करणारा आता तो जो कोणी होता तो पोलिसांपासून लपत होता आणि रात्री चंद्राचं घराचं दार उघडं बघून आत शिरला आणि चंद्राच्या अंथरुणात लपून बसला होता. चंद्रा परत आली आणि झोपली आणि तिला त्याची चाहूल लागताच त्यानं तिला घट्ट दाबली आणि तोंडामध्ये तोंड घातलं आणि त्याच्या ओठांच्या स्पर्शानं तिच्या शरीरात एक कळ उठली आणि ती शांत झाली. तिनं त्याला प्रतिकार करायचा सोडूनच दिला. मग पोलिसांची गाडी पुढे निघून जाताच तो पुन्हा चंद्राला सोडून उठला आणि आला तसा हवेच्या वेगाने एका तुफानासारखं झंझावाताप्रमाणे दार उघडून बाहेर गेला आणि पोलिसांच्या गाडीच्या विरुद्ध दिशेने पळत सुटला. आणि चंद्रा मात्र अजूनही भानावर आली नव्हती. हे काय होतं जे तिला आतून बाहेरून हेलावून टाकत होतं? हे कोणतं वादळ होतं की एखादं तुफान ज्यानं तिला तिच्या पायाच्या नखापासून ते डोक्याच्या केसापर्यंत उद्ध्वस्त करून शहारून टाकली होती? आणि कोण होता तो तिचं पहिलं चुंबन घेणारा? नुकतीच तारुण्याचा बहर आलेली चंद्रा आणि पहिल्या चुंबनाचा तो आवेग तिला विसरून जावा म्हटलं तरी विसरेना. ते तिला आवडलं की नाही हेही तिला सांगता येत नव्हतं, कारण तिच्या मनाची खूप विचित्र अवस्था झाली होती. आणि का कुणास ठाऊक, पण ती फक्त आता गालात हसत होती. आणि त्याच धुंदीत तिने पुन्हा डोळे मिटून घेतले आणि गाढ झोपली. आणि तो मात्र पाठीमागे कुत्रा लागल्यासारखा पळत होता. नुसता पळत होता आणि पळत होता. आणि पहाटे पहाटे एका स्मशानभूमीजवळ आला आणि त्याला लांबूनच ढणाढणा जळून शांत झालेली एक चिता दिसली, ज्यामध्ये अजूनही लाल भडक अंगार फुललेले दिसत होते. आणि आता त्याच्या डोळ्यात अश्रू आले कारण ही त्याच्या वडिलांची चिता होती. कुठून तरी त्याला समजलं होतं की त्याच्या वडिलांचा मृत्यू झाला आहे आणि त्यानं विनंती करूनही पोलिसांनी वडिलांच्या अंतिम दर्शनाला त्याला सोडलं नाही. पण तो आला वडिलांच्या चितेचं अंतिम दर्शन घ्यायला. आणि त्यानं लांबूनच हात जोडले आणि पुढे जाणार इतक्यात तिथेच पेंगत असलेले दोन पोलीस त्याला दिसले. तो तुरुंगातून फरार झाला म्हणजे नक्कीच वडिलांच्या चितेला नमस्कार करायला येणार अशी अटकळ पोलिसांनी बांधली होती आणि म्हणून इथे पोलीस ठेवले होते त्याला पकडण्यासाठी. आणि आता तो तसाच सावध झाला आणि थोडा थांबला आणि थोडा विचार करून त्यानं एक दगड घेतला आणि बाजूच्या झाडीमध्ये टाकला. तसे ते पेंगणारे पोलीस खडबडून जागे झाले आणि त्यांना वाटलं तोच तुरुंगातून पळालेला गुन्हेगार तिकडे पळाला की काय, म्हणून ते झाडीमध्ये शोधायला गेले. इतक्यात तीच संधी साधून आणि अंधाराचा फायदा घेत तो वडिलांच्या चितेजवळ आला आणि त्याच्या डोळ्यातून घळाघळा अश्रू ओघळले. वडिलांच्या आठवणीनं तो थोडासा भावूक झाला. आतापर्यंत त्यांच्यासोबत घालवलेले क्षण त्याला आठवले आणि त्याचा 25 ते 26 वर्षाचा जीवनपट त्याच्या डोळ्यासमोरून तरळून गेला. आणि त्यानं आपल्या मागावर पोलीस आहेत याचं भान ठेवून वडिलांची गरम गरम चितेची राख हातात घेतली. तिथेच पडलेला एक कागद घेतला, त्याच्यामध्ये ती भरली आणि शेवटचा नमस्कार करून डोळे पुसून निघून गेला. तसे पुन्हा ते पोलीस परत आले आणि म्हणाले, अरे काय असेल तिकडे, तो तर आला नसेल ना आणि आपल्याला बघून पळाला असेल. आता इतक्या मोठ्या जंगलामध्ये त्याला कुठे शोधायचं?
आणि दुसरा पोलीस म्हणाला, जाऊ दे रे, एवढ्या अंधारात कुठे जायचं, एखादा साप वगैरे असला तर? दुसरा पोलीस म्हणाला, सापाची भीती फक्त आपल्यालाच, पण असल्या गुन्हेगारांना, दरोडेखोरांना अजिबात भीती वाटत नाही. रात्रीचे अंधाराचे कसे पळत असतील कुणास ठाऊक. आणि पहिला पोलीस हसून म्हणाला, म्हणून तर ते चोर आहेत, दरोडेखोर, खुनी आहेत आणि आपण पोलीस आहे. आणि आता तो काही येणार नाही असं वाटतं. आणखीन थोडा वेळ वाट पाहू आणि सकाळ झाली की निघून जाऊ. असं म्हणून ते पुन्हा तिथं पेंगायला लागले. आता पूर्वेलाही जाग आली. तांबडं फुटायला लागलं आणि चिमण्यांचा किलबिलाट सुरू झाला. झुंजू मुंजू होतच होतं. सूर्य पूर्वेला त्याचं दर्शन द्यायला आला होता. दिशांना आकार येऊ लागला. रात्री अंधाराच्या कुशीत झोपलेल्या प्रत्येक वस्तूला त्याचं खरं रूप प्राप्त झालं आणि सगळं व्यवस्थित दिसायला लागलं. आणि त्यानं जंगलामध्ये निर्जन स्थळी खळखळ वाहणाऱ्या नदीमध्ये जाऊन कागदात आणलेल्या वडिलांच्या अस्थी नदीमध्ये सोडल्या. उगवत्या सूर्याला नमस्कार केला आणि तिथंच एक डुबकी मारली आणि बाहेर आला. सूर्य वर येत होता. ऊन पडत होतं. तिथंच खडकावर बसून तो विचार करत होता. मास्टर ग्रॅज्युएट झालेला तो हुशार मुलगा. युनिव्हर्सिटी रँकर ते आज असा फरार गुन्हेगार, असा त्याचा प्रवास कसा घडला याचा तो विचार करत होता. तिथेच त्याची अंगावरच कपडेसुद्धा वाळली आणि हे कपडेसुद्धा जेलमध्ये देतात कैद्यांना ती होती. आणि या कपड्यांवर त्याला कोणीही ओळखणार होतं की तो तुरुंगातून पळून आला आहे. एव्हाना सगळीकडे बातमी पसरली सुद्धा असेल की एक गुन्हेगार जेलमधून फरार आहे आणि तो सापडला की पोलिसांना कळवा. आणि आता पुन्हा पोलिसांच्या हाती सापडायचं तर नाहीच, पण या कपड्यांचं काय करायचं असा त्यानं विचार केला.
आणि तो तिथंच थांबला. सकाळच्या 10, 10:30 वाजत आले. मेंढ्यांचा आणि बकऱ्यांचा आवाज यायला लागला. त्यानं झुडपाच्या आडून पाहिलं तर एक मेंढपाळ त्याच्या मेंढ्या बकऱ्या घेऊन येत होता. आणि तो हळूच गेला आणि त्याचं तोंड दाबलं आणि त्याला बेशुद्ध केला. त्याचे अंगावरचे कपडे काढून घेतले आणि त्याच्या अंगावर फक्त चड्डी ठेवली. आणि जेलमधले कैद्याचे कपडे त्यानं काढले आणि नदीत फेकून दिले आणि त्या मेंढपाळाचे कपडे घातले आणि एका नवीन आयुष्याची सुरुवात करण्यासाठी तो निघाला. पण त्याला आता काहीतरी जाणवलं आणि त्यानं त्याच्या गळ्यात हात लावून जरा पाहिलं आणि त्याच्या लक्षात आलं की त्याच्या गळ्यातलं चंद्राच्या आकाराचं लॉकेट कुठेतरी पडलं आणि तो फार अस्वस्थ झाला. त्याच्या वडिलांनी त्याची आणि स्वतःची म्हणजेच बापलेकाची आठवण म्हणून एक साधंसं चंद्राचा आकार असलेलं लॉकेट त्याच्या गळ्यात घातलं होतं. तसं बघायला गेलं तर कवडी मोलाची किंमत नव्हती त्याला बाजारात, पण ते त्याचा जीव की प्राण होतं. जेलमध्ये असताना कैद्यांच्या अंगावर काहीही ठेवत नाहीत, पण त्यानं त्याच्यापासून ते लॉकेट दूर होऊ दिलं नाही. ते लॉकेट त्याच्या गळ्यातून काढायला येणाऱ्या एका पोलीस हवालदाराचा त्यानं गळा पकडला आणि म्हणाला, एक वेळ माझ्या अंगावर कपडा ठेवू नकोस, पण माझ्या लॉकेटला हात लावू नकोस. आणि पोलिसांनी सुद्धा त्याचा आवेश बघून तो नाद सोडून दिला आणि त्याच्या गळ्यात लॉकेट तसंच राहिलं. पण आता हे गेलं तरी कुठं हे त्याला कळेना आणि शोधू तरी कुठं, कारण जेलमधून पळाल्यापासून कितीतरी मैलांचं अंतर त्यानं तुडवलं होतं. डोंगर दऱ्या खाच खळगे कुठे कुठे पळाला होता तो, आणि अशा वेळी कुठे सापडणार लॉकेट. तो खूप अस्वस्थ झाला, कारण त्याच्या वडिलांची ती आठवण होती. आणि असेल नशिबात तर भेटेल मला ते लॉकेट पुन्हा, असा विचार करून त्यानं तिथून दुसरीकडे जाण्याचा विचार केला आणि तो निघाला एका नव्या प्रवासाची सुरुवात करायला. आणि इकडे पुन्हा चंद्रा, अगं ए चंद्रा उठ, अशा आईच्या हाकांनी चंद्राला जाग आली.
आणि उठल्या उठल्या तिनं अंगाला मस्त मादक असा मुरडा दिला आणि तिनं दोन्ही हात उंचावले आणि डोळे उघडून स्वतःकडे बघितलं आणि तिच्या लक्षात आलं आणि तिचं लक्ष तिच्या हाताकडे गेलं. तर तिच्या हातामध्ये एका काळ्या गोपमध्ये असलेलं ते चंद्राच्या आकाराचं लॉकेट होतं आणि हे इथं कुठून आलं हे तिला कळेना. आणि मग तिच्या लक्षात आलं आणि रात्रीचा प्रसंग आठवला आणि पुन्हा त्यानं तिच्या कमरेपासून खाली मांड्यांवर त्याचा टाकलेला पाय, त्यानं घट्ट दाबून पकडलेली तिची मनगटं आणि आवेगाने तिचं तोंड बंद करण्यासाठी त्यानं तिच्या तोंडात घातलेलं त्याचं तोंड, हे सगळं सगळं तिला आठवलं. तिच्या अंगामध्ये एक शिरशिरी उठली आणि ती त्याच्या स्वप्नात हरवायला लागली. तसं पुन्हा आईनं हाक मारली, चंद्रा अगं उठ लवकर. तसं चंद्रानं दोन्ही हात खाली घेतले. आईजवळ येते असं बघून तिने ते लॉकेट तिच्या चोळीमध्ये लपवलं आणि अंथरूण पांघरुणाची घडी घालायला लागली. पण चेहऱ्यावर मात्र एक मंद हसू तरळत होतं. आज पावसानं उघडीक दिली होती आणि आईने तिची आंघोळ करून चंद्रासाठी गरम पाणी ठेवलं होतं. मग तिचीही आंघोळ झाली आणि आंघोळ करताना जुनी चोळी काढताना पुन्हा तिच्या हाताला ते लॉकेट लागलं आणि तिनं ते तिथेच ठेवून दिलं. आणि रत्ना आली आणि म्हणाली, चंद्रा आज तरी येशील का गं कामाला? अगं मालक म्हणतात की आणखीन बायका पाहिजेत त्यांना, पुन्हा पाऊस येण्याच्या आत लागण करून घ्यायची आहे ऊसाची. चंद्रानं आता विचार केला आणि म्हणाली, ठीक आहे येते. मग चंद्राची आई भाकऱ्या करत होती, चंद्रा चहा पित होती आणि बटर खात होती. इतक्यात दारामध्ये कस्तुरी आली आणि चंद्रानं चहा पिणार का असं विचारलं आणि ती नाही म्हणाली.
मग चंद्रानं तिला बटर दिलं. 2 बटर दिलं, पण तिने एकच घेतलं, नेहमीसारखंच. आणि तिची नजर चुलीतल्या आगीकडे गेली. पुन्हा कस्तुरी ओरडायला लागली, नको, ती आग विझवा, कोणीतरी त्याला बाहेर काढा, त्याला पोळतंय, तो मरेल, मेला मेला तो मेला, आता बाहेर काढून काय उपयोग, नाही नाही, अशी कस्तुरी खूप ओरडायला लागली. आणि चंद्राला कळतच नव्हतं की आग बघितल्यावर कस्तुरी अशी का करते. चंद्रा तिच्या जागेवरून उठली आणि कस्तुरीला म्हणाली, कस्तुरी अगं काय झालं, काही नाही होणार, तुला भाजणार नाही. आणि कस्तुरी जणू काही ती आग तिच्या अंगावर येते असं वाटून चेहरा लपवत म्हणाली, त्याला भाजेल, तो ओरडतोय, त्याला बाहेर काढा. चंद्राची आई मात्र हे ऐकून डोळ्याला पदर लावून रडत होती आणि चंद्राला मात्र काही कळत नव्हतं की हे काय चाललंय. आणि चंद्रा कस्तुरीला पकडायला गेली. इतक्यात कस्तुरी तिथून पळाली. चंद्रा तिच्या मागे पळाली आणि कस्तुरी नेहमीच्या तिच्या जागेवर गेली. तिच्या हातातलं गाठोडं सोडलं आणि ते कपडे हातात घेऊन छातीशी कवटाळून आ करून रडायला लागली. मोठ्या मोठ्यानं ती आक्रोश करत होती. चंद्रानं पाहिलं तर तो एक पुरुषाचा ड्रेस होता, नवीनच दिसत होता आणि हे काय आहे हे तिला कळेना. कस्तुरी काही वेळानं नॉर्मल झाली होती ते कपडे बघून. नॉर्मल म्हटलं तरी वेडसरच होती. चंद्रा पुन्हा परत आली. आता चंद्राला तिला चहा प्यायची इच्छा नव्हती आणि ती आली तशी आईनं डोळे पुसून टाकले आणि पुन्हा भाकऱ्या करायला लागली. आणि चंद्रा काहीतरी प्रश्न विचारणार असं तिला वाटलं आणि चंद्रानं काही विचारण्याआधीच आई म्हणाली, चंद्रे आवर, आपल्या दोघींची पण भाकरी बांध, रानात जायचं, मी कपडे धुवून टाकते. असं म्हणून आई चुलीपुढनं उठली आणि निघून गेली. आणि अजूनही चंद्राला तिच्या प्रश्नाचं उत्तर मिळालंच नाही.